विकासाचं विजन आम्ही गेले 12 वर्ष ठेवतच आहोत. पूर्णपणे त्यांच्या बाजूने निगेटिव्ह झालेला आहे आणि आमच्या बाजूने पॉझिटिव्ह झालेला आहे. हा आमचा प्रभाग पूर्ण संपर्कातला प्रभाग आहे आणि ते जनता आव्हान स्वीकारेल असं आम्हाला वाटतंय. त्या कॉन्ट्रॅक्टरला साहेब या 5 वर्षात 80% ठेकेदारी दिले गेले. ही निवडणूक जनतेची राहिलेली आहे. ही निवडणूक विकास आघाडीची नाही आहे, जी जनतेची आहे. जनता आम्हाला 17च्या 17 प्रभागामध्ये, वॉर्डमध्ये आम्हाला जनता विजयी करणार.
कणकवली नगरपंचायतची निवडणूक होऊ घातली आणि या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 17 मधील उमेदवार कणकवली शहर विकास आघाडीच्या माध्यमातून निवडणूक लढवत आहेत सुशांत नाईक. सुशांत नाईक आपल्यासोबत आहेत. काय त्यांचं विकासाचं विजन आहे आपण विचारूया त्यांना. नाईक साहेब, काय विजन असणार विकासाचं आणि नेमकी काय भूमिका आपण या निवडणुकीत मांडताय जनतेसमोर?
विकासाचं विजन आम्ही गेले 12 वर्ष ठेवतच आहोत, कारण विकास झाल्याशिवाय कुठच्याही शहराचा आर्थिक उन्नती होत नाही, हा एक आम्हाला विश्वास आहे. त्याच्यामुळे मागच्या वेळी ज्यावेळी मी बिजलीनगर ह्या पूर्ण प्रभागाचा नगरसेवक असताना आम्ही बरीचशी कामं, म्हणजे आम्ही विरोधी पक्षनेता म्हणून मी काम केलं या नगरपंचायतमध्ये, तरी पण आम्ही निधी आणण्यामध्ये सक्षम राहिलेलो आहोत. कारण जेव्हा बिजलीनगरच्या वॉर्डातला विषय आला तेव्हा बिजलीनगरमधले प्रहारपासून याच्यापर्यंत मराठा मंडळापर्यंत जाणारा रस्ता असेल, परत शिवाजी पुतळ्यापासून जाणारा रस्ता असेल, त्याला लाईट असेल किंवा तिथे फ्लक्च्युएशन असल्यामुळे लाईट मीटरचा प्रश्न, ट्रान्सफॉर्मरचा प्रश्न असेल, असे अनेक मुद्दे, असे अनेक विकासाची कामं आम्ही त्या वॉर्डामध्ये केलेली आहेत. तरी पण हे विकासाचे मुद्दे कुठचे आले तर रस्त्यांचे आणि याचे आले, पण आम्हाला विकासाचं विजन एक वेगळं ठेवायचं आहे. आमचे नगराध्यक्ष आणि नगरसेवक निवडून येतील हा आम्हाला विश्वास आहे, पण विकासाचं विजन वेगळ्या पद्धतीने ठेवण्याचा आम्हाला एक विचार आलेला आहे. आम्ही कचरा जो कलेक्ट केला जातो या शहरामध्ये त्याच्या संदर्भातला एक वेगळा प्लॅन्ट या ठिकाणी आला पाहिजे कणकवलीमध्ये, अशा प्रकारचा आमचं एक उद्देश आहे. आणि त्या दृष्टीने नगरपंचायतने काम केलं पाहिजे. परत स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स म्हणजे ज्या ठिकाणी क्रिकेटचं ग्राउंड नाही आहे, स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स नाही आहेत, अशा प्रकारची जी इथल्या मुलांना सोय व्हायला पाहिजे होती ती या ठिकाणी झाली पाहिजे शहरातल्या लोकांसाठी. हे आमचं एक विकासाचं विजन असेल. परत इथे स्विमिंग पूल नाही आहे आणि त्या स्विमिंग पूलमध्ये अनेक खेळाडू तयार होऊ शकतात, स्विमर तयार होऊ शकतात, असं आमचं एक विजन असणार आहे. म्हणजे असे अनेक म्हणजे जे शहराच्या दृष्टीने असले पाहिजेत या ठिकाणी, कारण मोठ्या शहरांमध्ये गेल्यानंतर ह्या सुविधा मिळतात आणि त्या सुविधा ह्या कणकवलीमध्येच मिळाल्या पाहिजेत, अशा प्रकारचं विजन आम्ही ठेवून ह्या निवडणुकीमध्ये उतरलेलो आहोत आणि ते पूर्ण करण्यासाठी आम्ही पूर्ण प्रयत्न करू.
निश्चितच या निवडणुकीमध्ये तुमच्या समोर भाजपाचं तगडं आव्हान असणार आहे. त्याचबरोबर तुमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार हे संदेश पारकर असणार आहेत. संदेश पारकर यांच्या बाबतीत यापूर्वीचे जे निवडणुकीचे अनुभव होते हे तुम्हाला निवडणुकीत त्यांचा मागच्या पराभव झाला होता, परंतु आता त्यांच्या विजयासाठी संपूर्ण शहर विकास आघाडी एकवटली आहे. काय भूमिका असेल?
शहर विकास आघाडी ही केव्हा एकटवली की ह्या सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये ही जनतेची लाट आहे. खरं म्हणजे तेव्हा सगळे शहरातले लोक एकत्र येऊन एक विकास आघाडी करतात आणि त्या विकास आघाडीचं आज रूपांतर ह्या पूर्ण पॅनलमध्ये झालेलं आहे. त्यामध्ये पक्षाची भूमिका असेल, काँग्रेसने पक्ष पाठिंबा दिलेला आहे, आज काँग्रेसमध्ये आहे, आमच्याही पक्षाने त्याला त्या शहर विकास आघाडीला पाठिंबा दिलेला आहे. आणि असं असताना सगळ्याच गोष्टींनी पाठिंबा आम्ही सगळ्या संदेश पारकर यांनी शहर विकास आघाडीला सगळ्या ज्येष्ठ नागरिकांचा असेल, संस्थांचा असेल, कोण पक्षाचा असेल त्यांनी पक्षाचा पण पाठिंबा त्यांनी मागितलेला आहे. आणि ह्या माध्यमातून आम्ही समोर जात आहोत, कारण हे जे सत्ताधारी आहेत त्यांच्या विरोधातलीही जनतेचा उठाव आहे आणि तो उठाव हा आमच्या माध्यमातून झाला पाहिजे, संदेश पारकर यांच्या माध्यमातून आणि आमच्या पॅनलच्या माध्यमातून झाला पाहिजे, अशी जनतेला विश्वास होता आणि त्यामुळे हे पॅनल उभं झालं आहे. आणि तुम्ही बघितलं असाल की आमचे सगळेचे सगळे उमेदवार जे 17चे 17 उमेदवार आहेत ते तगडं आव्हान आम्ही समोर उभं केलेलं आहे. कारण आमची ह्या 4 दिवसापूर्वी जे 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 वातावरण होतं की एकतर्फी वातावरण होतं, ते 4 दिवसात पूर्णपणे फिरलेलं आहे, पूर्णपणे त्यांच्या बाजूने निगेटिव्ह झालेलं आहे आणि आमच्या बाजूने पॉझिटिव्ह झालेलं आहे. हे तुम्ही बघत असाल, कारण आमच्यावर जी जनता, शहरातले लोक जे उतरले फॉर्म भरायला आणि जो रिस्पॉन्स मिळतो आम्हाला ज्या शहर विकास आघाडीला, तो अतुलनीय आहे आणि त्या जोरावरती 100% आम्ही ही बाजी मारू असा आम्हाला विश्वास आहे.
कणकवली शहरातील प्रभाग क्रमांक 17 मधून तुम्ही निवडणूक लढवताय. प्रभाग क्रमांक 17 हा बहुचर्चित आणि लक्षवेधी असा प्रभाग आहे. तुम्ही ठाकरेंच्या शिवसेनेचे युवासेना जिल्हा प्रमुख पण आहात. तुमच्या समोर आव्हान असलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अभित नाईक हे सुद्धा आहेत. दोन्ही प्रमुख पक्षांचे प्रमुख पदाधिकारी तुम्ही एकमेकांसमोर टाकलाय. कसं आव्हान वाटतं तुम्हाला?
खरं म्हणजे बघायला गेलं तर हा पूर्ण प्रभाग म्हणजे ह्या ज्यावेळी 2014मध्ये आम्ही जी निवडणूक लढवली होती त्या बिजलीनगरपासून कनकनगरपर्यंत हा आमचा पूर्ण प्रभाग होता आणि हा आमचा प्रभाग पूर्ण संपर्कातला प्रभाग आहे. म्हणजे ह्या प्रभागामध्ये आम्ही पूर्ण कनकनगरपासून इथपर्यंत काम करण्याचा आम्ही प्रयत्न केला होता. कनकनगरमध्ये सुद्धा जे रस्ता रुंदीकरण होतं त्यामध्ये आमचा पूर्ण सहभाग होता आणि त्यामुळे त्या पद्धतीने आम्ही काम करत होतो. पण ह्याहून उलटं घ्या, त्या प्रभागाचा नगरसेवक ज्यावेळी 5 वर्षापूर्वी आमच्या उमेदवाराला पाडून तिथे आला, त्याच्यानंतर तो उपनगराध्यक्ष बसला. पण त्यानंतर काय कामं झाली कनकनगरमध्ये हा विचार करण्यासारखी गोष्ट आहे. त्या ठिकाणी आम्ही आता जनतेमध्ये फिरताना असं दिसतं की कुठचीही कामं म्हणजे उपनगराध्यक्षसारख्या लेवलला बसून काही कामं न झालेले हा एक प्रभाग राहिलेला आहे. कारण त्या प्रभागाने जो निवडून दिलेला उमेदवार होता तो उपनगराध्यक्ष बसला.
आणि उपनगराध्यक्ष बसल्यानंतर सुद्धा जर काम होत नसतील तर ती शोकांतिका त्या वार्डची होती. त्यामुळे जनता या जो सत्ताधारी बसले त्यांच्या विरोधातली तिथे जनता आहे आणि आमच्या संपर्कातली जनता आहे. म्हणजे संपर्क सगळ्यात महत्त्वाचं काय असतं, संपर्क असतो. या छोट्या जेव्हा नगरपंचायतचं इलेक्शन आपण लढवतो त्यावेळी संपर्क महत्त्वाचा असतो आणि संपर्कातली जनता आहे. त्यामुळे काही गोष्टीचं आव्हान असेल, समोरचा उमेदवार कोण आहे हे आम्ही बघणार नाही, पण आमच्या दृष्टीने जे आमचा संपर्क असेल लोकांबरोबर, आम्ही केलेली कामं असतील गेल्या 12 वर्षामध्ये, हे घेऊन आम्ही समोर जात आहोत. आणि त्याच्यामुळे ह्या दृष्टीने आम्ही समोर जाऊन जनतेला एक आव्हान करणार की आम्हाला तुम्ही निवडून द्या म्हणून, आणि ते जनता आव्हान स्वीकारेल असं आम्हाला वाटतंय.
निश्चितच जनता तुमचं आव्हान स्वीकारेल, पण कणकवली शहर विकास आघाडी विरोधकांकडून सातत्याने मुद्दा उपस्थित केला जातो आहे की कणकवली शहर विकास आघाडी ही सगळे विरोधी पक्ष एकवटले आहेत, त्यामध्ये विरोधी पक्षांची ही आघाडी झाली आहे. विकास पाहिजे असेल तर सत्ताधारी पक्षाला सहकार्य करा असं आव्हान विरोधकांकडून होत आहे, त्यावर आपलं काय उत्तर आहे?
विकास कोणाचा झाला हा खरं म्हणजे प्रश्न आहे. विकास फक्त ज्या ठिकाणी जी भ्रष्ट टोळी बसली त्या सत्ताधाऱ्यामध्ये त्याचा विकास झाला, हे तुम्हाला नमूद करायचं वाटतंय. एका कॉन्ट्रॅक्टरला साहेब या 5 वर्षात 80% ठेकेदारी दिले गेले आणि तो ठेकेदार काल फॉर्म भरायला नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराचा होता. म्हणजे कोणाचा कोणाचा विकास झाला हा खरा म्हणजे प्रश्न उपस्थित होतो. एका ठेकेदाराचा विकास झाला, नगरसेवकांचा विकास झाला, फक्त नगरसेवकांचा विकास झाला, नगरसेवक फॉरेनची ट्रिप करून येतात त्याचा विकास झाला. म्हणजे ह्या दृष्टीने जर काम झालं असेल तर नगरसेवकांचा मात्र मोटरसायकलवरनं मोठ्या गाड्या घेण्यापर्यंत विकास 100% झालेला आहे, पण जनतेला त्याचा काय फायदा झाला हा खरं म्हणजे जनतेचा प्रश्न आहे. आणि जेव्हा ही आघाडी होते, जेव्हा ह्यांच्या विरोधात लाट होते तेव्हा ती आघाडी होते ना. जनता कधी उठाव करते? जनता जेव्हा उठाव करते जेव्हा सत्तेचा माज या लोकांना येतो, सत्ताधारी कामं करत नाही, जनतेची कामं करत नाहीत, फक्त पैसे लुटण्यासाठी नगरपंचायतमध्ये बसतात, त्यावेळी जनतेचा उठाव होतो आणि त्यावेळी जनता रस्त्यावर उतरते आणि त्यावेळी ती आघाडी होते. आणि ही अशाच प्रकारची आघाडी आमच्या झालेली आहे. आणि ही आघाडी सगळ्या पक्षांची, ते समोरचे म्हणतायत ना तुमच्या आता त्यांना असा प्रश्न उलटा आहे की तुमच्यावर कोणच नाही आहेत, जनता पण नाही आहे, तुम्ही फक्त एकटे राहिला आहेत, त्यामुळे जनता आमच्यावर आहे. आम्हाला विश्वास आहे, आम्हाला कौल जनतेचा कौल जो मिळेल तो पॉझिटिव्ह मिळेल असा आम्हाला विश्वास आहे.
कणकवली नगरपंचायतचे नगरसेवक म्हणून गेली अनेक वर्ष आपण काम करताय, कणकवली शहराच्या अनेक प्रभागांमधला आपला संपर्क आहे. कणकवली शहरामध्ये विकास करण्यासाठी किंवा विकास होण्यासाठी काही उणीवा तुमच्या समोर आल्या आहेत का, आणि त्या आल्या असतील तर निवडणुकीच्या माध्यमातून किंवा त्या निमित्ताने तुम्हाला जनतेमधून काय समस्या प्रामुख्याने मांडल्या गेल्या?
खरं म्हणजे एकदा एकदा नगराध्यक्ष झाल्यानंतर तो जो पदाचा उमेदवार असतो तो जनतेचा असतो आणि त्या पद्धतीने त्याने कामं केली पाहिजेत. ही कामं आधी झाली आहेत का हा विचार करण्याची गोष्ट आहे. त्यानंतर तुम्ही बघितलं असेल, एखाद्या ठेकेदाराला कामं देण्यासाठी एखादं एस्टिमेट केलं गेलं. मी त्यावेळी सभामध्ये होतो आणि त्या सभेमध्ये सुद्धा एका कामाला विरोध केला होता, तो म्हणजे आर्टिफिशियल धबधबा. आर्टिफिशियल धबधबा हा कोणासाठी केला गेला? आज तिथे पाणी नाही आहे आर्टिफिशियल धबधब्यामध्ये, तो ठेकेदारासाठी केला गेला ना. त्याचं एस्टिमेट होतं 2 कोटी 50 लाख रुपये. आज तिथे कोण आंघोळ करत आहे त्या धबधब्यामध्ये, कोण जात आहे बघायला त्या धबधब्याचं? म्हणजे हा जो विकासाच्या दृष्टीने जे डेंगे पिटवतायत ना, त्यांनी खरोखर विकास केला की ठेकेदाराला काम देण्यासाठी काम दिलं, त्याचं एस्टिमेट वाढवलं, त्याच्यातले अर्धे पैसे खाल्ले, हा खरा म्हणजे प्रश्न आहे. त्यामुळे विकास तुम्ही काय केला हा प्रश्न आहे. रस्ते आणि कॉन्क्रीटची गटर होणे हा विकास आहे का शहराचा? तर तो नाही आहे. परत परत रस्ता केला गेला. आता गांगो, तुम्हाला एकच उदाहरण देतो मी, जो कलमटला आणि गांगो मंदिर हा जो जॉईन करणारा रस्ता आहे तो 2 वर्षापूर्वी झाला होता, आज परत डांबरीकरणाचं टेंडर झालं त्याचं. म्हणजे ह्या गोष्टी जनतेसमोर आलेल्या आहेत, आम्ही आणलेल्या नाही आहेत, त्या जनतेसमोर ऑलरेडी आलेल्या आहेत. त्यामुळे जनतेचा ह्यांना विरोध आहे. आणि हे फक्त फक्त आणि फक्त ठेके मिळवण्यासाठी आज पैसे वाटतील, आज पैसे वाटतील आणि उद्या परत निवडून येतील आणि परत पैसे कमवतील. आज 10 रुपये वाटतील आणि उद्या 100 रुपये कमवतील. हा त्यांचा व्यवसाय आहे. त्याच्यामुळे ही निवडणूक जनतेची राहिलेली आहे. ही निवडणूक विकास आघाडीची नाही आहे, जी जनतेची आहे. जनता ही चांगला कौल आम्हाला देईल.
जनतेची निवडणूक म्हणताय तर जनतेमधून आपल्याला प्रतिसाद पण चांगला मिळतो आहे असं तुम्ही म्हणताय, तर जनतेच्या प्रतिसादाबरोबरच एकूणच जर बघितलं असेल तर सत्ताधारी म्हणून त्यांच्याकडून काही आश्वासनं दिली जात आहेत, सत्ताधारी म्हणून आम्ही तुमची भविष्यात ही कामं करू म्हणून सांगितली जात आहेत, तुमच्या विरोधक भाजप पक्ष असेल त्यांच्याकडून, तर त्या संदर्भात सत्ता आणि तुम्ही शहर विकास आघाडी यामधील जो फरक आहे, यामधील गॅप आहे, हा भविष्यात आपण कसा भरून काढणार?
नाही, सत्ता आणि भविष्य आहे बघा. एकदा मी तुम्हाला मगाशी म्हटलंय, जेव्हा नगराध्यक्ष आणि जेव्हा पॅनल होतं ते पूर्ण जनतेचं होतं. त्यामुळे जर आम्हाला हे शहर विकास आघाडीचं पॅनल असेल आणि शहराच्या दृष्टीने जर विकास निधी मागायचा असेल तर आम्ही सरकारकडे हक्काने मागणार, का मागू नये? ही जी नगरपंचायत बसणार आहे ती जनतेची बसणार आहे, महाविकास आघाडीची बसणार आहे, आघाडीची बसणार आहे, शहर विकास आघाडीची बसणार आहे. त्यामुळे ही ज्यावेळी आमची हे बसेल तेव्हा सत्तेकडे आम्ही पैसे मागू आणि ते आम्हाला ते देतील. आमचा विकासाच्या दृष्टीचं विजन आम्ही त्यांच्यासमोर ठेवू, कारण ह्या जनतेसाठी आम्हाला ते करायचं आहे आणि ते विकासाचं विजन ठेवून आम्ही ते सत्ताधाऱ्यांकडे मागू आणि ते देतील याचा आम्हाला विश्वास आहे.
तुमचे सहकारी आणि तुमच्या पॅनलचे उमेदवार नगराध्यक्षपदाचे संदेश पारकर यांनी सुद्धा या निवडणुकीत अर्ज भरलाय, अर्ज दाखल केलाय आणि संदेश पारकर यांचं नाव हे गेली अनेक वर्ष कणकवली शहराच्या किंवा जिल्ह्याच्या राजकारणात चर्चेत आहे, परंतु संदेश पारकर यांना यावेळी निवडणुकीत सर्व पक्षीय किंवा भाजपच्या विरोधातले जे सगळे पक्ष होते हे एकवटल्याने संदेश पारकर यांना मदत केली आहे. संदेश पारकर यांच्याबद्दल तुमच्या पक्षाची किंवा पॅनलची पूर्ण भूमिका काय असणार?
हीच भूमिका आहे. शहर विकास आघाडी म्हणून आम्ही सगळ्यांनीच त्यांना घेतलेलं आहे ना पॅनलमध्ये. आम्ही सगळ्यांनीच ठरवलं आहे की संदेश पारकरच हे उमेदवार पाहिजेत. तुम्ही 15 दिवसापूर्वीचे सगळे मीटिंग बघा, आमच्या बाईट बघा किंवा आम्ही केलेला आग्रह बघा की संदेश पारकर जर उमेदवार उभे राहिले तर ह्या जी ताकद आहे त्याला ते पुरून उरतील असा सगळ्यांना विश्वास होता. त्याच्यामुळे आम्ही त्यांना पुढे केलेलं आहे आणि ते संदेश पारकरवरती आमचा पूर्ण विश्वास आहे की ह्या पॅनलचे ते प्रमुख पद चांगल्या प्रकारे पार पाडतील आणि त्यांनी कारभार केलेला आहे ना. गेल्या ग्रामपंचायतमध्ये ते सरपंच राहिलेले आहेत, त्याच्यानंतर ते नगराध्यक्ष राहिलेले आहेत. हा कारभार त्यांना नवीन नाही आहे, त्यामुळे तो कारभार चालवण्यासाठी ते सक्षम उमेदवार होते म्हणून त्यांना तयार केलं गेलं आणि ते तयार झाले कारण ते जनतेसाठी तयार झाले, ते नव्हते तयार. आणि हे ह्यांचं बिमोड करण्यासाठी संदेश पारकर पाहिजे होते आणि त्यामुळे ह्या प्रकारचे उमेदवार, चांगल्या प्रकारचे उमेदवार म्हणून संदेश पारकर समोर येतील आणि त्यांनी कारभार मागे 10 वर्ष कारभार सरपंच पदाचा, नगराध्यक्ष पदाचा सांभाळला असल्यामुळे त्यांना ह्याच्यातली पूर्णपणे माहिती आहे. त्यामुळे ते सत्तेकडनं पैसे आणतील, जनतेचा विकास करतील, हा आम्हाला पूर्ण विश्वास आहे.
कणकवली शहराच्या विकासामध्ये अनेक मुद्दे तुम्ही मांडलात, अनेक मुद्द्यांवर तुम्ही भाष्य केलात, संदेश पारकर यांच्याबद्दलही भूमिका केला, व्यक्त केला. तर कणकवलीत तुमचे जे पॅनलचे उमेदवार 17 प्रभागांमध्ये उमेदवार आहेत आणि तुम्ही नगराध्यक्ष पदाचे जे दिलेले उमेदवार संदेश पारकर, एकूण या संपूर्ण निवडणुकीमध्ये तुम्हाला जनता किती कौल देईल, किती उमेदवार तुमचे विजयी होतील आणि संदेश पारकर यांचं निवडणुकीतलं मताधिक्य किती असेल?
100% जनता आम्हाला 17च्या 17 प्रभागामध्ये, वॉर्डमध्ये आम्हाला जनता विजयी करणार हा आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे. आणि नगराध्यक्ष पदाचे सुद्धा उमेदवार 1000च्या वरती मताने फरकाने निवडून येतील असा आम्हाला विश्वास आहे. त्यामुळे ही जनतेने घातलेली साद आहे आणि त्यामुळे त्या साधीला आम्ही उत्तर दिलेलं आहे आणि ती तुम्हाला दिसेलच येत्या काळात की चांगल्या प्रकारचा प्रतिसाद आम्हाला मिळतो आहे. आता आम्ही जेव्हापासून बाहेर पडलो आहे या प्रचारासाठी तेव्हा चांगल्या प्रकारचा प्रतिसाद जनतेतनं मिळतो आहे, त्यामुळे तो प्रश्नच येत नाही. 17च्या 17 उमेदवार निवडून येतील आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार 1000च्या वरती फरकाने निवडून येतील असा आम्हाला पूर्ण विश्वास आहे.
निश्चितच एक शेवटचा प्रश्न की कणकवली शहराच्या एकूणच राजकारणाचा तुम्हाला जवळून अभ्यास आहे, तुम्ही स्वतः त्या नगरपालिकेमध्ये काम केलं आहे. अशा स्थितीत कणकवली नगरपंचायतमध्ये निवडून आल्यानंतर किंवा तुमचं पॅनल निवडून आल्यानंतर तुमचा पहिला उद्देश किंवा पहिलं टार्गेट काय असेल की नगरपालिकेमध्ये गेल्यावर पहिल्यांदा आम्ही ही बाब पूर्ण करू किंवा या गोष्टींवर भर देऊ, ही काय भूमिका असेल?
खरं म्हणजे एकदा निवडून आल्यानंतर एकच भूमिका पाहिजे की जनतेला विश्वास दिला पाहिजे जनता यायला नगरपंचायतमध्ये घाबरता कामा नये. जनतेने निर्भीडपणे त्या नगरपंचायतमध्ये आलं पाहिजे, आपले गाराणं मांडलं पाहिजे. आम्ही गाराणी सगळ्या लोकांची ऐकून घेऊ, जनतेची ऐकून घेऊ आणि त्यांच्या दृष्टीने कुठचा विकास पाहिजे असेल त्यांना, आमची हेच सांगतो तुम्हाला, ज्या दिवशी आमचं विजयी पॅनल होईल त्या दिवशी जनतेला हाक देऊ आम्ही आणि त्या दृष्टीने ते काय विकास सांगतील, जनता काय विकास बोलेल, जनता काय सांगेल, त्या पद्धतीने आम्ही विकासाचा अजेंडा ठरवू आणि त्या पद्धतीने तो 5 वर्षात राबवू.
निश्चितच तुम्ही आमच्याशी संवाद साधल्याबद्दल धन्यवाद. हे होते सुशांत नाईक, यांनी कणकवली नगरपंचायतच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आपल्याशी चर्चा केली आणि एकूणच या संपूर्ण निवडणूक प्रक्रियेतील त्यांची भूमिका किंवा नगराध्यक्ष पदासाठी असलेले उमेदवार संदेश पारकर यांच्याबद्दल भूमिका व्यक्त केली. कणकवली नगरपंचायतच्या निवडणुकीत आता कणकवली शहर विकास आघाडी म्हणून ते त्यांची काय संख्याबळ किंवा त्यांचे उमेदवार किती निवडून येणार याबाबतही त्यांनी स्पष्ट मुद्दा स्पष्ट केला आणि या संपूर्ण प्रक्रियेत त्यांनी विकासाचा एक विजन ठेवून मतदारांसमोर जात असल्याचं सांगितलं आहे. त्यामुळे आता यापुढील निवडणुकीच्या प्रक्रियेत त्यांची प्रचारात काय कशी भूमिका आघाडी असणार ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.